कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगेन की आपण संयम ठेवा. पक्ष आपल्या विरोधात नाही आहे, काही आघाडीच्या अडचणी आहेत, त्यामुळे ही चर्चा, निर्णय, घोषणा झाल्या असतील. कार्यकर्त्यांनी संयम पाळावा, काँग्रेस पक्षाबरोबर राहावं, हीच या ठिकाणी विनंती करतो.
लवकरच मेळावा घेऊन तुम्ही भूमिका भूमिका जाहीर करा.
नमस्कार.
नाही, सांगली हा बा काँग्रेस हा सांगली बालेकिल्ला आहे.
मेळावा घेणार आहे लोक.
दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार चोवीस असेल, सातत्यानं काँग्रेसवरच अन्याय केला जातोय मित्र पक्षांच्याकडून.
हे बघा, कोणी केला नाही केला, का केला, हे बघा, अन्याय हा कार्यकर्त्यांवर होतोय, काँग्रेस पक्षावर होतोय हे समजूनच आहे आपण, आणि म्हणून तर रोष आहे.
भविष्यात काँग्रेस पक्ष संपवायचा आहे का?
पण कार्यकर्त्यांनी संयम पाळला पाहिजे. मी एवढं ह्याच ठिकाणी एवढंच सांगू शकतो.
सोमवारी तुम्ही अर्ज दाखल करणार आहे अशी चर्चा आहे.
बघा, मी तर अजून कुठल्या दुसऱ्या विषयावर आज बोलणार नाही आहे. मात्र जे काय घडले ते आम्हाला कुणालाच आवडलेलं नाही आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं वागणूक वागणूक देऊन पक्षाचं नुकसान होईल, पक्षाची बदनामी होईल, असं कुणी काही कृत्य करू नये अशी मी प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती करतो.